नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाह वाहिनीवर तू ही रे माझा मितवा नावाची एक मालिका सुरू झाली. या नव्या कोऱ्या मालिकेमधून शर्वरी जोग आणि अभिजित आमकर यांची फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली. तेवीस डिसेंबरला या मालिकेचा पहिला एपिसोड प्रसारित झाला होता. अशातच या मालिकेमध्ये अजून एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये झळकलेली अभिनेत्री रुचिरा जाधव ही आता स्टार प्रवाहाच्या तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये एंट्री घेत आहे. या मालिकेमध्ये ती कोणाची भूमिका घेणार आहे हे अद्यापही समोर आलं नाही. ठरलं तर मग या मालिकेमध्ये रुचिराने अर्जुनची मैत्रीण ही भूमिका साकारली होती. दरम्यान रुचिरा हिला माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमधून घराघरामध्ये लोकप्रियता मिळाली. तसेच ती बिग बॉस मराठी सीझन चारमध्ये सुद्धा सहभागी झाली होती. आता रुचिरा तू ही रे माझा मितवा या मालिकेमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा.